जय भारत. आपण पाहत आहात Tiranganews Maharashtra channel.
कडेगाव पलूस तालुक्यातील बहुजन समाज पार्टीच्या आमरण उपोषणाच्या गंभीर इशाऱ्याला यश. बौद्ध समाजाची रस्त्याची मागणी मान्य. कडेगाव बहुजन समाज पार्टीच्या वतीने निमसोड तालुका कडेगाव जिल्हा सांगली येथील बौद्ध समाजातील लोकांना मुख्य रस्त्यापर्यंत येण्या जाण्यासाठी रस्ता सोडून नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम करावे यासाठी कडेगाव तहसीलदार माननीय अजित शेलार साहेब यांना गुरुवार दिनांक 13/6/2024 रोजी निवेदन दिले होते. 8 दिवसात रस्त्याचा प्रश्न मार्गी नाही लागला तर बसपाच्या वतीने गुरुवार दिनांक 20/6/2024 रोजी कडेगाव तहसील कार्यालयासमोरील आमरण उपोषण केले जाईल असा इशारा बसपाने सांगली जिल्हा महासचिव माननीय शिवलिंग सोनवणे यांनी दिला होता. याची गांभीर्याने दखल घेऊन माननीय अजित शेलार साहेब यांनी कडेगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय प्रशांत राऊत साहेब यांना जागेवरती जाऊन पाहणी करून ताबडतोब प्रश्न मार्गी लावण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार माननीय प्रशांत राऊत साहेब यांनी मंगळवार दिनांक 18/6/2024 रोजी जागेवरती जाऊन पाहणी केली व ग्रामपंचायत निमसोड ते ग्रामसेवक पंकज जरगे व सौ शुभांगी करांडे यांच्यासोबत चर्चा करून बौद्ध समाजाच्या येण्या जाण्यासाठी चारचाकी गाडी जाईल असा पुरेसा रस्ता सोडून नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम करणे अशी सूचना प्रशांत राऊत साहेब यांनी मंगळवार दिनांक 18/6/2024 रोजी जागेवरती जाऊन पाहणी केली व ग्रामपंचायत निमसोड ते ग्रामसेवक पंकज घारगे व सौभाग्यवती शुभांगी करांडे यांच्यासोबत चर्चा करून बौद्ध समाजाकडे येण्या जाण्यासाठी चारचाकी गाडी जाईल असा पुरेसा रस्ता सोडून नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम करावे अशी सूचना केली. त्यानुसार ग्रामपंचायत निमसोडचे सरपंच, उपसरपंच व सदस्य यांनी ग्रामसेवक पंकज घारगे यांच्या उपस्थितीमध्ये मासिक मिटिंग घेऊन बौद्ध समाजाच्या घराकडे चारचाकी वाहन जाईल असा पुरेसा रस्ता सोडण्याचा ठराव करून मंजूर करून घेतला व तसे लेखी पत्र बौद्ध समाजातील तक्रारदार माननीय आनंदा दोडके, बहुजन समाज पार्टीचे सांगली जिल्हा महासचिव माननीय शिवलिंग सोनवणे, पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष माननीय दत्तात्रय पवार यांना दिल्यामुळे बसपाचे आमरण उपोषण स्थगित करण्यात येत आहे.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranganews Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranganews Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.